मोठी बातमी समोर येते. भारताच्या हवाई दलाच्या सामर्थ्याचं दर्शन पाहायला मिळतंय. गंगा एक्सप्रेसवर लढाऊ विमानांची प्रात्यक्षिक सध्या सुरू असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. त्यामुळे भारताच्या हवाई दलाच्या सामर्थ्याचं दर्शन सध्या पाहायला मिळतंय. उत्तर प्रदेशमधील गंगा एक्सप्रेसवर लढाऊ विमानांची ही प्रात्यक्षिकं सध्या केली जाते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, गंगा एक्सप्रेसवर हे लढाऊ विमानांची प्रात्यक्षिकं सुरू आहे, काय अधिक माहिती?
गंगा एक उत्तर प्रदेशातल्या गंगा एक्सप्रेस वेवरती भारताचा हा हवाई प्रात्यक्षिक जी आहेत ती पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये रायफल असेल, जॅग्वार असेल, मिग असेल, ही अशी सगळी जी विमानं जी आहेत ती त्याची प्रात्यक्षिकं तिकडे केली जात आहेत. राफेल विमानाचं पहिल्यांदा लँडिंग जे आहे ते अशा पद्धतीने केले जाते. राफेल विमानाचं वेगळेपण असं की हे रात्रीच्या अंधारात सुद्धा हे जे विमान जे आहे ती त्याची लँडिंग करण्याची क्षमता ही त्या विमानात आहे आणि त्यामुळे पहिली एअरस्ट्रीप जी ट्रायल जी आहे ती एक्सप्रेस वेवर करण्यात आलेली आहे. पहलगामच्या हल्ल्यानंतर भारत हे आपली शस्त्र ताकद आहे, आपली जी हल्ला करण्याची क्षमता आणि त्याची संसाधनं जी आहेत याची प्रदर्शन गेल्या काही दिवसांपासून करतोय. आपण बघितलं I N S सुरतवरती सुद्धा जी आहे ती त्याची चाचणी करण्यात आली, तिकडनं क्षेपणास्त्र जे आहे ते सोडण्यात आलं होतं आणि पाकिस्तानला या पहलगामच्या हल्ल्यानंतर जर का धडा शिकवायचा असेल तर भारताचं वायुदल जे आहे ते तयार असल्याचा एक सूचक इशारा जो आहे तो देण्याचा प्रयत्न करतोय. राफेल जे एअरक्राफ्ट आहे त्याची ही चाचणी जी आहे ती सुरू होते आणि त्याच्यामुळे रात्रीच्या अंधारामध्ये जेव्हा युद्ध सुरू होतं तेव्हा रात्रीच्या अंधारात जेव्हा हल्ला करण्याची गरज असते आणि जेव्हा हल्ला केला जातो तेव्हा अशा पद्धतीची यंत्रणा आणि विमानं जी आहेत ती उपयोगी पडतात. कुठल्याही प्रकाशाशिवाय किंवा सिग्नल लाईटशिवाय या विमानाची लँड करण्याची क्षमता असते आणि त्यामुळे ही हे लँडिंग जे आहे ते पहिल्यांदा असं एक्सप्रेस वेवरती करण्यात आलेलं आहे. गंगा एक्सप्रेस हायवे आहे उत्तर प्रदेशला, त्याच्यामध्ये ते लँडिंग हे करण्यात आलेलं आहे. दोन हजार सोळा मध्ये झालेल्या वेगवेगळ्या करारानुसार हवाई दलाकडे आधीच थर्टी छत्तीस राफेल विमानांचा ताफा आहे. ही विमानं जी आहे ती अंबाला इथल्या एअरबेसवरती जी आहे ती तैनात करण्यात आलेली आहेत आणि त्याच्यानंतर ही टेस्ट करतायत. एका अर्थी भारत हा हवाई दल भारताचं तयार आहे. कुठल्याही क्षणी पाकिस्तानवरती जर का त्यांना प्रत्युत्तर द्यायची वेळ आली तर हवाई मारा करण्यासाठी आपण पूर्ण यंत्रणेसह योग्य संसाधनांसह हल्ला करण्याची क्षमता आहे आणि त्यासाठी भारतीय वायुदलाच्या ताफ्यातली जी जी महत्वाची विमानं आहेत, जी महत्वाचा हल्ला करण्याची क्षमता ठेवतात आणि समोरच्या जो शत्रू आहे त्याचा तळ पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याची क्षमता ठेवतात, अशी महत्वाची विमानं जी आहेत त्याची जी आहे आपण त्याला म्हणू शकतो प्रात्यक्षिकं करण्यात आली.
निश्चित
आणि पहिल्यांदा सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक्सप्रेसवेवरती पहिल्यांदा राफेल विमान जे आहे ते असं उतरवण्यात आलेलं आहे. आणि वेळ पडल्यास जी इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मग हायवेज असतील, मोठे मोठे फ्लायओव्हर्स असतील, वेगवेगळे विमानतळ असतील, याचा वापर केला जाऊ शकतो. हा सुद्धा एक सूचक इशारा दिलेला आहे. म्हणजे हवाई जे एअरबेस आहेत किंवा हवाई तळ आहेत त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा शहरातल्या इन्फ्रास्ट्रक्चरचा वापर अशा पद्धतीने केला जाऊ शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला.
निश्चित पंकज, ज्या प्रकारे आपण पाहतोय सध्या भारत पाकिस्तानमध्ये तणावाची स्थिती आहे आणि आता या पार्श्वभूमीवर ही जी लढाऊ विमान आहे ज्यामध्ये राफेल प्रामुख्यानं सध्या आपण पाहतोय, राफेल याची चाचणी यशस्वीरित्या भारतात पूर्ण होते. राफेल हे भारतासाठी किती महत्त्वपूर्ण आहे?
राफेल हे विमान भारतासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आपण बघितलं असेल, नरेंद्र मोदी सत्तेत आल्यानंतर त्यांनी जी प्रथ पहिली युद्धाची किंवा डिफेन्सची जी खरेदी केली होती त्याच्यामध्ये राफेल विमानांचा सहभाग होता आणि त्याच्यानंतर अनेक आरोप प्रत्यारोप झाले राफेल विमानांवरनं. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत अत्यंत अत्यंत मोठी क्षमता असलेली, शत्रूच्या तळावरती हल्ला करू शकणारी ही विमानं आहेत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा ही विमानांचं लँडिंग होऊ शकतं. अचूक मारा असतो, लांब पल्ल्यापर्यंतचा मारा असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा युद्धाच्या काळात गरज लागते तेव्हा मानवी वस्तीमध्ये सुद्धा या विमानांचं लँडिंग केलं जाऊ शकतं.
निश्चित निश्चित
अशी प्रचंड क्षमता असणारी आणि शत्रूला भीती मनात निर्माण करणारी ही अशी विमानं आहेत.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता भारताचं हवाई दलाचं जे सामर्थ्य आहे ते सध्या बघायला मिळतंय. तुर्तास धन्यवाद पंकज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे गंगा एक्सप्रेसवेवरती राफेल पहिल्यांदाच धावपट्टीवर उतरल्याचं पाहायला मिळतंय. सध्या भारत पाकिस्तान पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारत पाकिस्तानमध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली आणि या पार्श्वभूमीवर आता भारतीय हवाई दलाच्या सामर्थ्याचं दर्शन सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे राफेल या विमानाची चाचणी सध्या या एक्सप्रेसवेवरती घेतली जाते. उत्तर प्रदेशमधल्या गंगा एक्सप्रेसवेवरती सध्या राफेलची चाचणी केली जाते. राफेल हे फ्रान्सनं विकसित केलेलं अत्याधुनिक लढाऊ विमान आहे जे रात्रीच्या वेळी देखील हल्ला करू शकतं. त्याचबरोबर राफेलची अनेक वैशिष्ट्य देखील आपण पाहिलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच राफेलची ही जी चाचणी आहे ती अतिशय भारतासाठी महत्त्वाची मानली जाते, कारण एकंदरीतच सध्या भारत पाकिस्तानच्या युद्धाची स्थिती काहीशी निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतं आणि या पार्श्वभूमीवर आता पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी.